हिंदू मंदिरात काम करण्यासाठी जाणे सर्वात मोठे महापाप आहे. तसेच मंदिर व चर्चमध्ये जाण्यापेक्षा हजारो लोकांना मारणाऱ्या शस्त्र बनवणाऱ्या कारखान्यात जाणे अधिक चांगले. मंदिर किंवा चर्च येथे महापाप केले जाते. शिर्क हे इस्लामनुसार महापाप आहे. अल्लांनी स्पष्ट केले आहे, मी कोणालाही माफ करू शकतो, पण शिर्क केलेल्यांना कधी माफ करणार नाही, अशी अनेक आक्षेपार्ह वक्तव्ये इस्लामिक रिसर्च फाउंडेशनचे डॉक्टर झाकीर नाईक याने हुडा TV नावाच्या यूट्यूब चॅनलवर मुलाखतीमध्ये सांगितले आहे. त्याच्यावर त्वरित बंदी आणावी व त्या झाकीर हुसेन याला भारतामध्ये आणून त्याच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आले आहे.
मी दत्तात्रय पिसे, हिंदू जनजागृती समिती. आज आम्ही सोलापूर येथे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा होता की काही दिवसापूर्वी झाकीर नाईकांचा व्हिडिओ प्रसारित झालेला आहे. त्यात त्यांनी असं सांगितलंय की मंदिर व चर्चमध्ये जाण्यापेक्षा हजारो निष्पापांना मारणारे जे कारखाने आहेत शस्त्रास्त्रांचे, तिथं काम करणं कधी पण चांगलं. आणि हे विधान करून त्यांनी जाणून बुजून हिंदूंचे धार्मिक भावना दुखावले. वस्तुतः झाकीर नाईकांचा इतिहास असाच आहे आणि याच्याही पुढे जाऊन झाकीर नाईकांच्या मार्गदर्शनामधून प्रेरणा घेऊन हजारो दहशतवादी तयार होत आहेत आणि अनेक दहशतवाद्यांनी हे स्वतः कबुली पण दिलेली आहे. त्यामुळं आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे की मलेशियामधून त्याचं प्रत्यार्पण करून भारतामध्ये त्यांना प्रचलित कायद्याप्रमाणे शिक्षा द्यावी किंवा मलेशियावर सरकारवर दबाव आणून तिकडे त्याला शिक्षा द्यावी. दुसऱ्या बाजूला आज तो भारतामधून फरार आहे, त्याच्या संघटनेवर भारतामध्ये बंदी आहे, तरी सुद्धा त्याच्या भाषणाची अनेक व्हिडिओ 50हून अधिक सोशल मीडियाच्या खात्यामधून दररोज प्रसारित होत आहेत. त्यामुळे हे सर्व खाती तात्काळ शासनाने बंदी घालावी, बंद करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही आशा करतो की शासन लवकर त्याच्यावर उपाययोजना करेल.
यावेळी दत्तात्रय पिसे यांच्यासह हिंदूप्रेमी सर्वश्री संदीप ढगे, धनंजय बोकडे, शुभम रोहिटे, बसवराज पाटील यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.